नमस्कार सगळ्यांना, शुभ दुपार. तर माझ्या मैत्रिणींनो, बरेच दुकाने हुडकून हुडकून आज जवळजवळ पाचवा सहावा दिवस आहे. फिरून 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 आताशी पाहिजे ना अशा मशिनरींचे आम्हाला शॉप ही सापडायला लागले. तर एवढं फिरलो एवढं फिरलो ना, खरं खोटं सांगत नाही. आज कितवा दिवस आहे? पाचवा सहावा दिवस आहे आम्ही इथे. आणि फायनली तुम्हाला सांगते, आज आहे ना असं पाहिजे ना अशा मशिनरी सापडायला लागल्यात, म्हणजे ज्या आपल्याला पाहिजेत हेवीमधल्या क्वालिटीमधल्या. लाडूची मशीन सापडली, लाडू बांधायची. तुम्हाला मी सांगितलं होतं की मला लाडू बांधायची मशीन घ्यायची, कारण का मला खूप त्रास होत होता. तर ही आहे लाडू बांधायची मशीन, बघू शकता का. तर क्वालिटी माणसांना आत्ता चांगली दिली तरच आपण पुढे जाणार आहे. आणि बाकीच्या मशीनी पण तुम्हाला दाखवते काय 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 मला लागणार होते त्या. इतकं छान वाटतंय ना आज की एवढ्या लांब असं वाटायचं 2-3 दिवस एवढ्या लांब आलो परंतु काय चीज होते का नाही. पण आज कुठंतरी असं वाटायला लागलं की बाबा त्या गोष्टीचं चीज झालं. आणि ह्या गोष्टींसाठी फिरणं पण खूप महत्त्वाचं असतं. एवढ्या मशिनरी तुम्ही म्हणत असाल, आता त्यातला तो पाठीमागचा दिसतोय ना मोठा सगळ्यात ग्राइंडर, खोबरं वगैरे बारीक करण्यासाठी, कारण का आता लई तकलीफ होती प्रत्येक गोष्टीची. ते गिरणीवरती बारीक व्हाय ना, या खारी खोबरं होत नाही बारीक, लाडू बांधताना त्रास होतोय, त्याला सामग्री जास्त लागते, बरंच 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 काय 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 मसाल्यासाठी ह्याच्यासाठी. तर आता ज्या ज्या वस्तू आणायच्या त्या आपण जे बांधकाम केलं त्यातमध्ये, तर त्याच्यासाठी आधी घरी फिरणं खूप गरजेचं असतं. तुम्ही म्हणत असाल ना ती एवढ्या लांब गेली, पण जी क्वालिटी असते ना हेवी, कारण का राजकोटमध्ये ह्या मशिनरी बनत असतात. आपल्या इकडे पण मिळते त्या, पण त्या तिथं आहे ना इथूनच तयार होऊन गेलेले असते त्या. मशिनरीसाठी सगळ्यात मोठं जर राज्य कुठलं असेल तर राजकोटमध्ये असतं. छान वाटतंय, प्रसन्न झालं मन. <laughs> जे आम्ही व्हिडिओमध्ये ह्याच्यामध्ये पाहत होतो ते आज फायनली आम्हाला भेटलं. होय कविता, भारी वाटलं. म्हणजे आता आम्ही संध्याकाळी, आज संध्याकाळी 5:30ची बस होती आमची. रेल्वेचं रिझर्वेशन आम्ही काल केलेलं होतं, ते कॅन्सल केलं का तर आम्हाला पाहिजे ना अशा मशिनरी भेटत नव्हते म्हणून. आज जरा बरं वाटायला लागलं, बरं वाटतं, कारण का इथं काहीही कळत नाही, काहीही समजत नाही. चला तुम्हाला आता ना सगळे मशिनरी दाखवते, पटपट पटपट दाखवते. मला पाहिजे रे पाहिजे असणाऱ्या मशिनरीमध्ये ही लाडूची मशीन, ही लाडूची मशीन आहे मैत्रिणींनो. तुम्हाला फास्टमध्ये दाखवते काय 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 आहेत. हे सगळ्या बघितलेल्या आहेत. इकडे बघू शकता, ही पापडची मशीन आहे. ही ज्यांना दुधाचं पदार्थ बनवावं लागतात रवी भाऊनी, ही त्यांच्यासाठी ही.
सापर सापर में.
हा आले.
हाँ, MIDC industrial area में है.
ही मिरच्या भाजायसाठी सगळं सौद्याचं सामान वगैरे त्याच्यासाठी.
मेगा किचन सर्विस नहीं का? मेगा किचन प्राइवेट लिमिटेड, ये कंपनी का है.
ह्या बाकीच्या पण मशिनरी भरपूर आहेत, पण ह्या काय मला लागत नाही त्या. कोणाचं हे पापड लाटायचं, कोणाचं हे ताकाचं, ह्या जे आहेत उशीर झाला आणि ते भाऊ सांगत होते, त्याच्यामुळे मी आधी घर काय काय बनवलं बघितलं नाही. बरेच मशनरी आहेत, बघू शकता तुम्ही. हे ऊसासाठी छोटी छोटी इथं तुम्हाला दाखवते. आणि हे मिक्सर येतं, हे एक आहे, हे एक घ्यायचं आहे आपल्याला. आता वेळ खूप कमी कारण कामाला जायचं आहे. ही बघू शकता, ही एकदम बारीक पावडर करायसाठी खारीक खोबऱ्याचं. आणि हे सगळे मिक्सर येतं मोठे मोठे. तर हा मी मिक्सर आहे ना, हा चॉईस केला आहे सगळ्यात मोठा. ओके, तर चला. ही कुरड्यांसाठी, चिकासाठी, चिक नाही का आपण कुरड्याचं चिक हाताने किती आपण ती चिक हाटणार ना, तर हे डायरेक्ट मशिनरीच मिळतात, बघू शकता तुमच्या मापाप्रमाणे तुम्हाला ज्या. हे बेसन पिठाचे लाडू पीठ मळायसाठी 10 kgपर्यंत जी फरसाण असतो ना, त्या फरसाण्याला जे पीठ मळावं लागतं ना, त्याची मशीन आहे ही. हे अजून बऱ्याच काय काय आहेत, मला नाही माहिती एवढं मैत्रिणीनं, तुम्ही बघू शकता. आणि ही शेव करायची मशीन आहे, ही शेव पापडीची डायरेक्ट यंत्राने. मोठ्या पाहिजे तर मोठ्या, बारक्या पाहिजे तर बारक्या. ही माझ्या दादासाठी उपयोगी आहे. चला दाजी.
ये एक ही तुम्ही हमारा तो उधर हार्डवेयर का दुकान है, हम इसमें भी आगे बेचते हैं, बेचने का काम करने का होलसेल वाला भी रेट बताने का और रिटेल वाला।
हमारा दोनों रेट सेम ही रहता है, थोड़ा सा ही डिफरेंस रहता है, 1000, 1500 का ही,
हाँ,
1500 का ही डिफरेंस रहता है, वो ज्यादा डिफरेंस नहीं।
नहीं, अभी अभी ये मशीन बड़ा मशीन बेचने का रहेगा तो डिफरेंस ज़्यादा रहेगा।
ही मसाल्याची मिक्सिंग आहे, मेकिंग.
नहीं, रोटी मशीन में डिफरेंस रहेगा, बाकी ये सब कुछ में 1000 1500 1500 का ही डिफरेंस रहेगा।
छोटा मशीन में
ये आटा गूंदने वाली दो
और ये वाला भी छोटा वाला मसाला मिक्स करने का, ये मेकिंग मशीन है.
इसमें आपको दो वाली चाहिए, वो चाहिए, इसमें आपको
ए अगोदर इथं ना नंतर मी व्हिडिओ काढा.
5, 10, 15, 20, 25, 30, 40 तक।
हाँ, सभी का नीचे नहीं
वो तो मैं आपको व्हाट्सएप में भेज दूंगा।
हाँ, अभी भी हमारा भी जाता है.
मिक्सर.
ये वाला ये आपका नंबर है?
हाँ, सभी का रेट भेज देते हैं.
ये 4 kg वाला है.
नहीं, ये 4 kg वाला।
और ये 5 kg.
नहीं नहीं, ये 300 ग्राम वाला है। 4 kg वाला नहीं आता, 400 ग्राम, 300 ग्राम।
इतना छोटा है, दिखाओ.
जी।
कच्ची केळी असतात ना.
इससे बड़ा आता है क्या?
इससे बड़ा 1 किलो वाला आता है.
हाँ, लेकिन बहु जितना चाहिए उतना बारीक करता है नहीं?
जी.
ओके.
ये
ये मावा बनाने के लिए.
मावा
ये वो पिलर है 10 किलो वाला, वो आएगा 16,000 प्लस जीएसटी का.
10 किलो.
16,000
प्लस जीएसटी.
जीएसटी कितना?
18%.
मिरच्या भाजायचं.
18%.
त्याला गॅस वगैरे सगळे ना जोडायला.
हां, त्या एक किलो.
स्टीलचे पण, हे स्टीलची हंडी चांगली असते का दादा?
हाँ, मग स्टील मध्ये, फूड मध्ये ना.
0.5 HP, आधे.
आधा HP का आता है.
सर जी, ये 304 पे आता है का 202 में? 202 में.
मिरच्या भाजायसाठी हे घ्यायचंय.
एक एक आणि बोलत बाबा मला.
ही छोटा वाला, इसमें कितना केजी बैठता है?
वो नहीं बता सकता.
नहीं, ओके.
वो आपका मटेरियल के ऊपर डिपेंड करता
5 किलो तर मिरच्या, 5
दो नहीं.
है.
किलो मिरच्या बसतील.
नाही, 4 किलो बस.
आपको क्या करना है?
चिली, चिली.
मसाला बनाना का है? स्पाइस स्पाइस वो सब्जी में गरम पानी है और ये
चिली को ड्राई करना है.
नहीं, वो सूप के लिए.
सीलिंग मशीन.
लसूण सोलायचं मशीन आहे हे.
वो एक पीस पड़ा है डेमो के लिए.
और ये क्या है भैया? ये कविता हो की काय म्हणतात त्याला?
वो सैंडविच टोस्टर है, ये जूसर है.
और ये ज्यूसर.
ज्युसर आहे, ज्युसर.
ये भाई क्या है?
और ड्रिप फ्रायर है, फ्रेंच फ्राई है, फ्राई करने के लिए.
उसमें क्या क्या फ्राई होता है?
फ्रेंच फ्राई. आपको क्या फ्राई करना है?
2 HPची मोटर आहे ह्याला, पण मोठी मशीन अगं हे.
तुमची केवढी?
माझी 3 HP आहे.
हे गरम करायचं आहे,
ठीक आहे, अशी 3 HPची.
एवढी हा.
तळायचं वर तेल वर.
ही 3 HPची मशीन.
तुमची एवढी.
हे 2 HP.
ये बड़ा वाला है.
कुरड्याची मशीन बघायची आपल्याला.
हां,
ये इलेक्ट्रिक पे चलता है ना, इलेक्ट्रिक में.
ये गैस इलेक्ट्रिक दोनों पे चलता है. ये वाला भी है, वो भी गैस इलेक्ट्रिक दोनों.
सगळ्या मशनीच आहेत मैत्रिणींना इथं. <laughs> जेवढ्या दाखवन तेवढं.
क्या
आता शिक पहिले शॉपला आलोय आम्ही, पहिली वेळ आहे आज यायची.
किसका? 8,000 वो भी मिल जाएगा.
ये
ठिकाण राजकोटमधलं नीरव नीरव एंटरप्राइजेस म्हणून आहे, बघू शकता. इथं आलेलो आहे पहिल्यांदा, त्यांना कॉन्टॅक्ट केला.
इसमें जास्त असलं ना,
आणि एक सचिन दादा आहेत राजकोटचे, त्या दादांनी पत्ता सांगितला. म्हणजे आम्ही अगोदरच त्यांचे ॲड्रेस वगैरे काढून ठेवलेले होते, पण इथं आल्यावरती कसं होतं, आपल्याला एवढं माहीत नसतं ना. तर सचिन दादा thank you. कालच त्यांनी फोन केला होता परवा दिवशी की अक्का तुम्ही राजकोटमध्ये आल्यावरती मग आम्हाला हे करा, फोन करा. रात्री 11 वाजले आम्हाला इथं यायला, पण त्या दादाचा रात्री 11 वाजता, रात्री 10:30 वाजलेले, 11 वाजता सचिन दादाचा फोन आला होता. दादा thank you बरं का हो. असे जागोजागी माणसं भेटत असतात. सुरतमध्ये पण बऱ्याच त्या साहेबांचं फोन आलं, मेसेज आलं, अहमदाबादमध्ये पण आलं. पण आम्ही रेल्वेने ह्याने आल्यामुळं तुम्हाला तर माहिती आहे सगळे शहरं किती मोठे मोठे, जाणार कुठं काय कुठं. आणि रेल्वेचं रिझर्वेशन घरूनच केलेलं होतं, त्याच्यामुळं त्या टायमिंगमध्ये जावं लागतं ना, रेल्वे आपल्यासाठी थांबत नाही. तर आता बऱ्याच ठिकाणी जायचं आहे अजून. आता शिक इथं आलो आहे, इथले बघितले तर आता इथलं बघतो, कोटेशन काढतो. अजून 3 दिवस इथंच आहे आम्ही फिरणार आहे. कुठं पसंत येतं आहे काय येतं आहे नक्कीच तुम्हाला सांगू. कारण का मैत्रिणींना ह्या गोष्टीत ना सगळीकडलं कोटेशन काढायचं, सगळीकडल्या क्वालिटी चेक करायच्या त्याच्या. मटेरियल कसं आपण एकदाच घेत असतो ना, त्याच्यामुळं बाकी काही नाही. तर अशा बसणी त्या.
करके आता है। मुंबई वहाँ जाता वहाँ तो पूरी गाड़ी लोडिंग होता है हमारे, तो इसमें कुछ ऐसा पैकिंग करने से कोई जरूरत रहता नहीं है। वो ट्रांसमिशन डालने का।
ऊपर ऊपर भी चालू करने
ये।
रिक्षावाला थांबा बरं.
पनीर है, वो होता है यहाँ पे राजकोट में तो
सब बनाते हैं ना. राजकोट कितना बड़ा है?
बहुत बड़ा।
MS
काय कळा ना.
आम्ही इतके दिवस केले ते काय म्हणा आता ते आपण.
कारखाना आहे काय?
कसं आहे?
जोरात आहे. हळदीचे हेच आहे, मसाल्याचं आहे.
हा.
तो आपको ऐसा आ जाएगा. आपको ऐसा तो नहीं, आप महाराष्ट्र से बार बार यहाँ पर आएंगे नहीं. आपने महाराष्ट्र खाने का ना सुना?
नहीं, आप अभी आप तुम्हारा ऑफिस किधर है? कितना है?
थोड़ा देर आपको बोलता तो ऑटो वाले को बुला लेता हूँ मैं अभी.
नहीं, हमारा भी ऑटो वाला उधर रुका है.
जी, ऐसा तो मैं अपने ऑटो वाले को बुला लेता हूँ, तो आपको ऑफिस पे लेके जाएगा.
नहीं, वो है ना, वो ऑफिस छोड़ने वाला है ना, उधर से उठाया ना, उधर से।
कहाँ इधर से कहाँ पे छोड़ा उसने आपको?
वो नहीं का पाटिल, पाटिल चौक, पटेल पटेल चौक.
पटेल तो कहाँ पर है?
वो अमरावती रोड से नहीं क्या? मैं राजकोट से आया, बस स्टैंड से उधर आया उससे.
चलिए, मैं ऑटो वाले को बोल लेता हूँ.
मैत्रिणींना हे ना कुरडयाचं चिक हटायचं मशीन आहे. राजकोटमध्ये सगळंच मिळतं कविता होय. ह्यातमध्ये कुरडयाचं चिक टाकायचा आणि ते मशीन चालू होतं आणि ह्यात कुरडयाचं चिक हटतात. ॲटोमॅटिक भरपूर काय आहे.
तो पानी उबलने के बाद शायद आप हाथ से हिलाने में थोड़ा भी देर करोगे तो क्या होगा, गुठली बनने लगेगी.
गुठलियाँ बनती है, हाँ.
हाँ, बनता ही है.
तो जैसे भी गुठलियां बनती है ना, तो आपका माल अच्छे से नहीं बनेगा.
हाँ, नहीं बनता है, हाँ
नहीं बनेगा.
तो मैं वही बता रहा हूँ कि इस मशीन में आपको एक भी प्रकार की गुठली आज नहीं, 2
वो.
नहीं आएगा.
साल बाद भी बने ना तो मशीन मेरे को रिटर्न देना, उतनी जिम्मेदारी.
हाँ,
दूसरी बात ये कि आप अभी घर में जो बनाते हो ना, वो उसका अंडा है अल्यूमिनियम का, टीन का है, ठीक
हाँ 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 हाँ.
स्टेनलेस स्टील
है. ये मैंने स्टेनलेस स्टील डाला, तो आपको माइंड में ऐसा होगा कि इसमें जल जाएगा तो आटा, नीचे आटा यहाँ पे जल जाएगा तो, लेकिन 100% गारंटी इसमें आटा नहीं जलेगा, नहीं जलेगा.
स्टील, हाँ. हाँ हाँ, जल जाएगा, हाँ. नहीं जल.
घूमता है ना हर बार.
हाँ, ये एक साइड घूमता है और ये भी घूमता है. शायद आपको है ना,
खोलने का है तो उठा है.
ये आपको ऐसे कर देना पीछे, और ये आप है ना वो कर सकते हो, ठीक है.
निकलता भी है क्या?
हाँ, फोल्डिंग है,
हाँ
ये अंडा फोल्डिंग है.
हाँ.
शायद आपको ऐसा लगे कि एक अंडे में माल बन गया, आपको एक्स्ट्रा अंडा चाहिए तो भी मिल जाएगा. ये 10 किलो कैपेसिटी, ये एक 10 किलो कैपेसिटी है जिसमें 7 किलो आटा आएगा प्लस पानी आएगा.
डबल डबल.
और जिसमें मैंने आप
खाली बॉक्स और नीचे से बर्नर रहेगा ना.
जिसमें बर्नर है आगे, इसके अंदर बर्नर की असेंबली, मशीन में काम बाकी है. ये 10 किलो की कैपेसिटी है, उसके बड़ा कैपेसिटी चाहिए 15, 20, 30, 50, 70, 100, जितना चाहिए उतना है. शायद अंडा निकालना नहीं है, बड़ी कैपेसिटी चाहिए तो आपको टीटी।
अब हाँ, देखने आए हैं कैसा रहता है वो.
ये અત્યારે क्या गैस पे बनाते हो?
चूल्हे पे.
चूल्हे पे बनाते हो हाथ से?
हाँ हाँ, चूल्हे पे.
मैं भी ऐसे बनाती हूँ, चूल्हे गैस पे बनाती हूँ और हाथ से हिलाती हूँ. ये मशीन लेना है मेरे को भी.
हाँ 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 हाँ.
वीडियो अभी वीडियो लोगे ना तो आपकी मेमोरी फुल हो जाएगी. अभी तो 25 मिनट लगेगा.
आता राहिलेली रेसिपी आता टाइम झाला आमचा जायचं, त्याच्यामुळं वेळेच्या अभावी ना राहिलेली रेसिपी नाही दाखवू शकलो, कारण का त्याला उशीर लागत होता ना आम्हाला.
उद्या.
हे रिक्षावाले दादा आहेत ना, सकाळपासून आमच्या बरं येतात, त्यामुळं जाऊन द्या, राहून द्या. पण छान आहे ते, तुम्हाला कोणाला जर पाहिजे असेल तर होय कवड्या मस्त आहे. कविताला आमच्या सांगा, नाही तर मला सांगा, आमच्या कव्याला विचारा.
ભૈયા ગયા હે?
कुर्डईवाले बाय.
તાર કાકી નહીં, નેન્સી નહીં.
काय होतंय? कटाळा आलाय का?
મેં કીધું ફોન આવ્યો નહીં તો વહી ગઈ છે ને, ફોન આવ્યો નહીં એટલે.
नाही, पाणी प्यायचं. गेला कटाळा उलट.
हा, खाल्ल्यावर खायच्या
चिचू कधी
મેં કીધું ફોન આવ્યો ને એટલે કે આ લઈ ગયો તો એટલે.
आधी झोपायचं.
चिचू दिलेला खातोय. एकंदरीत आजचा दिवस खूप छान गेला.
હા, તો ઘરે વહી ગઈ છે ને, પોગી ગઈ છે.
असंच राहिलेलं 2-3 दिवस छान जावं आमचं.
ફોન આવ્યો ને એટલે કહું.